पंढरीत राष्ट्रवादीच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर, हजारो रुग्णांनी घेतला आरोग्य शिबिराचा लाभ. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताहनिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन येथील श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास शॉपिंग सेंटर, भक्तिमार्ग रोड येथे करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर मनोज भायगुडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके, पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर महेश सुडके, तालुका वैद्यकीय अधिकारी doctor Eknath Bodhle, doctor Kiran Bahirwade, chest specialist doctor Suraj Gaikwad, doctor Harshada Mane, परिचारिका स्नेहा कसवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय म्हमाणे, बाळू देवमारे, रशी शेख, ओम कदम, सचिन सोलंकी, सागर बाबर, बाबू लेंडवे उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या आदेशाने शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पंढरपूर शहर यांच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिरात आरोग्य तपासणी, डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून लाभ घेतला. आषाढी यात्रेनिमित्त राज्य सरकारच्या वतीने पंढरपुरात येणाऱ्या भाविकांसाठी महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले. यामध्ये मोठ्या संख्येने भाविकांनी सहभाग नोंदवला व त्या शिबिराचा लाभ घेतला. आषाढी यात्रेनंतर मोठ्या प्रमाणावर पंढरपुरात पसरलेल्या घाणीच्या साम्राज्यामुळे तसेच सतत सुरू असलेल्या पावसामुळे पंढरपुरातील नागरिक सर्दी, खोकला, ताप यामुळे त्रस्त होते. यात्रा संपल्यानंतर अशी परिस्थिती कायमच निर्माण होती. ही नागरिकांची समस्या लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी मोफत आरोग्य तपासणी, उपचार, मोफत औषध वाटप शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचा पंढरपूर शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून लाभ घेतला. या शिबिराचा लाभ सर्वसामान्य जनतेला मिळावा यासाठी स्वतः आलेल्या प्रत्येक नागरिकांची संवाद साधत त्यांचे दुःख आणि भावना जाणून घेण्याचे प्रयत्न शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी केले. तसेच जास्तीत जास्त नागरिकांना मोफत आरोग्य शिबिराचा लाभ व्हावा यासाठी घरोघरी उपचाराचे अभियान लवकर सुरू करणार असल्याचे सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तर पाहूया काय म्हणाले शहराध्यक्ष दिगंबर सुडके.
अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्ताह या चालू केलेला आहे. या जनविश्वास सप्ताहामध्ये आपण आज या ठिकाणी आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये या आपल्या पंढरपूर शहरामध्ये आषाढी वारीनंतर जे काय रोगराई पसरती, घाणीचं साम्राज्य होतं, त्यामुळं बरेच लोक आजारी पडतात. बहुतांश स्लम एरियामध्ये या जास्तीत जास्त घटना घडल्या जातात. त्यानिमित्तानं या भागामध्ये आपण आरोग्याचं शिबिर एक घेतलेलं आहे आणि या शिबिरामार्फत सर्व गोरगरीब आणि गरजूंना, जे आजारी व्यक्ती आहेत त्यांना मेडिसिन मोफत आणि त्याचबरोबर डोळ्याची तपासणी केलेली आहे आणि त्या डोळ्याच्या तपासणीमध्ये सर्वांना मोफत चष्मे वाटप करण्यात आलेले आहेत.
व हे शिबिर आज दिवसभर या ठिकाणी चालू आहे. याचा प्रत्येक नागरिक या भागातील लाभ घेत आहेत.
आणखीन काही संकल्पना वगैरे असणार का?
यानंतरच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या ज्या भागातील नागरिक या शिबिराचा भाग घेऊ शकलेले नाहीत, या शिबिरापर्यंत काही लोक पोचू शकले नाहीत, ज्या अशा आजारी व्यक्तीपर्यंत आम्ही पोचून त्यांना मेडिसिन देण्याचा प्रयत्न करणार आहोत.